S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
महायुतीच्या उमेदवारीचा मीच प्रबळ दावेदार शिवाजी पाटील, सावर्डे येथे पत्रकारांशी साधला संवाद. भाजप पक्षाच्या माध्यमातून चंदगड विधानसभा मतदारसंघात गेल्या साडेचार वर्षात पक्ष वाढविण्यासाठी प्रामाणिकपणे काम केलेले आहे. त्यामुळे मतदारसंघातील एकशे दहाहून अधिक ग्रामपंचायतीत पक्षाची सत्ता आहे. त्यामुळे पक्ष माझ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेणार याची मला खात्री आहे. त्याबाबत मी आशावादी असून महायुतीच्या उमेदवारीचा मी प्रबळ दावेदार असल्याचे मत भाजपचे चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजी पाटील यांनी व्यक्त केले. सावर्डे येथे भाजप कार्यालयात मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाटील म्हणाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माझे दैवत असून त्यांच्या पाठबळावरच मला आजवर सत्याऐंशी कोटींचा निधी दिला आहे. त्यातून अनेक गावात विकासकामे सुरू आहेत. मतदारसंघातील पर्यटन, रोजगार, आरोग्य, शिक्षणाच्या बाबतीत पुढे नेण्यासाठी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे ते माझ्या बाबतीत जशी काळजी घेतात, मतदारसंघातील जनतेची तशीच काळजी घेणे माझी जबाबदारी असल्याने कोणत्याही इतर पर्यायांचा विचार करणार नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. महायुतीतील घटक पक्षाकडून विशेषतः स्थानिक आमदार राजेश पाटील व पालकमंत्री हसन मुश्रीफ आम्हाला विश्वासात घेतले जात नसल्याची खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. गेल्या निवडणुकीत कोणतीही तयारी नसताना विजयाच्या समीप पोहोचलो. आता तर पूर्ण तयारी केल्यामुळे निवडणुकीतून कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी तालुका प्रमुख शांताराम पाटील, नामदेव पाटील, सुनील कानेकर, लक्ष्मण गावडे, रवींद्र बांदिवडेकर, अनिल शिवणगेकर, पी आर देसाई, संभाजी सरदेसाई यासह मान्यवर उपस्थित होते. अण्णांसाठी पाठपुरावा करणार. मला चंदगडमध्ये भाजपाचे काम करताना माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी कायम मोलाची साथ दिली. त्यामुळे त्यांच्या घरात राज्याचे मोठं राजकीय पद मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करू असेही त्यांनी आवर्जून सांगितले.